मुचका टाका जरा. बघा, तुम्ही पाहू शकता एकदम खतरनाक पाणी उडालेलं आहे विहिरीच्या अगदी. हे ओम आगरे, हे सगळे आपले विद्यार्थी आहेत. विहिरीच्या वर काढायचे त्यांना आणि पाहू शकता तुम्ही ते डायरेक्ट पोटावर गेलेत आणि मग
त्यांचा एक नंबर असा मुचका पडला आहे, बघू शकता.
स्विमिंग पूलमध्ये गेल्यावर सुद्धा मजा नाही अशी. पाहू शकता कल्पेश आगरे जरा आपण या ठिकाणी पाहू शकता आपले सोन्या घोलप परत एकदा तिसरी उडी टाकण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आपले विद्यार्थी अजित आगरे, एकदम लाजाळू स्वभाव असणारे अजित आगरे. आणि आणि तसंच तुम्ही पाहू शकता क्रिकेट क्षेत्रातलं एक नावाजलेलं व्यक्तिमत्व, त्याला टाक म्हणतात आणि विकी त्यांना डायरेक्ट नावाने हाका मारत होते, तुळसाबाई, अंदाबाई. आणि नमस्कार मित्रांनो, आपण या ठिकाणी आज पोहायला जाणार आहे आणि आपल्या एका मित्राची कल्पेश आगरे यांची येर आहे आणि आत्ता आपण त्या ठिकाणी पोहायला जाणार आहे. तर आपल्यासोबत आपले मित्रपरिवार पण आहेत, त्यामध्ये बरेच जण आहेत आणि काही काही जण तयार पण झाले तिकडे विहिरीवर. आता आपण चाललो आहे विहिरीकडे. तुम्ही पाहू शकता विहीर किती म्हणजे परिसर कसा आहे. या ठिकाणी मी चाललो आहे, मी तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देतो आणि मग तुम्ही पाहू शकता आपले सगळे मित्रपरिवार कसे आहेत पोहायला सगळे. असं एकदम पाणी पण निसर्गाच्या सानिध्यात चाललो आहे आपण. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता एकदम आपली शेतात विहीर आहे आणि मी तुम्हाला लवकरच दाखवतो. तर या ठिकाणी आपण आता विहिरीवर पोचलेलो आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी आपले मित्रमंडळी सगळे जमलेले आहेत. या ठिकाणी पहिले आहेत निलेश गाडवे आणि हे एकदम उडी टाकायला सगळ्यात वरून उडी टाकतात. त्यानंतर इकडं आपण अजून पाहू शकता आपल्यासोबत अजून आहेत. या ठिकाणी आपण थोडं वर जाऊ. या ठिकाणी आहे सिद्धेश आगरे, हे आमचे विद्यार्थी आहेत, आम्ही यांना शिकवतो रोज शाळेत. आणि हे कसे वरून मुचका टाकायला हे आवड्याबाई. आणि या ठिकाणी हे आहेत सोन्या घोलप, हे ओम आगरे, हे सगळे आपले विद्यार्थी आहेत. त्यानंतर इथं ज्यांची विहीर आहे असे कल्पेश आगरे या ठिकाणी आपल्याला इथं पोहायला घेऊन आलेत. लोकेशन एकदम भारी आहे, तुम्ही पाहू शकता. पाठीमागं आपली मका आहे, त्याच्यानंतर येडगावात आहे आणि हा एकदम निसर्गरम्य परिसर आहे. आणि आता या ठिकाणी आपण आहे ना पोहायला सुरुवात करणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी पाहू शकता विहीर एकदम पाणी बिणी कसं आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता विहीर पाणी किती खोल आहे आणि पाणी एकदम स्वच्छ आहे. आणि कसं आहे, जसं एक आपलं स्विमिंग पूलमध्ये पाणी असते अगदी त्याच प्रकारे पाणी आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपले सोमनाथ आगरे, आवड्याबाई आणि या ठिकाणी सोन्या घोलप उडी टाकायला एकदम सज्ज झाले आहेत. त्यानंतर ओम आगरे आता कपडे काढायच्या तयारीत आहेत आणि ते आता पहिला विहिरीचा अंदाज घेतात, त्याच्यानंतर ते कपडे काढणार आहेत. इकडं आपले आहेत निलेश गाडवे, ते सुद्धा एक कपडे काढू का नको असा विचार करत आहेत. त्यानंतर आता पहिलं सोन्या घोलप उडी टाकणार आहे
मुचका नाही कडे यायला लागलं.
आणि सोन्या गोलपांनी उडी टाकलेली तुम्ही पाहू शकता पाणी कसं खतरनाक आहे आणि पाणी एकदम स्वच्छ आहे.
तर आता त्याच्यानंतर त्याच्यानंतर आता कल्पेश आगरे उडी टाकणार आहेत. आणि मुचक्याचा स्पेशल तुम्हाला माहिती असेल, आपण गावठी भाषेत मुचका म्हणतो. ज्यावेळेस आपण पोहायला जातो त्यावेळेस मुचका म्हणजे कसं, जसं आपण कुस्ती खेळताना एकदम डाव असतात त्याचप्रमाणे अगदी पोहायला जाताना मुचका असतो. आणि मोंटे आगरे थोडं खाली जाऊन म्हणले थोडं खाली जाऊन आपण मुचका टाकू, पाहूया आता आपण ते कसं मुचका टाकतात. चला टाका कल्पेश आगरे, मुचका टाका जरा. बघा तुम्ही पाहू शकता एकदम खतरनाक पाणी उडालेलं आहे. विहिरीच्या अगदी काठोकाठ वरपर्यंत पाणी आलेलं आहे आणि सोमनाथ आगरे यांच्या थोडं तोंडावर पाणी गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम आपले मित्र परिवार पोहण्याचा एकदम भारी आनंद घेत आहेत. त्यानंतर एकदम कसं निसर्ग एकदम असा छान हिरवागार झालेला आहे. निलेश गाडवे फक्त पाहतात उडी टाकू की नाही असं त्यांचा विचार चालू आहे. त्याच्यानंतर पाहू आता ते कसं उडी टाकतात की नाही. आणि तुम्ही बघा एकदम असं झाडं बिडं बाहेर असा आपला परिसर कसा एकदम सुंदर असा छान आहे. आणि त्याच्यानंतर कल्पेश आगरे वर आलेले ते आता डायरेक्ट वरून मुचका टाकणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता त्यांचा मुचका किती खतरनाक बसता. कल्पेश आगरे एकदम सज्ज झालेत आणि त्यांनी मुचका टाकायला सुरुवात केली. एक नंबर त्यांचा मुचका पडलेला आहे. आणि त्यानंतर आता सोन्या गोलप सोन्या गोलप आता वरून उडी टाकणार आहे मोंटे आगरे. हां पहा आता सोन्या गोलपांची उडी तुम्ही पाहू शकता, एकदम खतरनाक त्यांनी उडी टाकली. आणि एकदम असा आपले सगळे कार्यकर्ते पोहण्याचा एकदम भारी आनंद घेत आहे. या ठिकाणी आता निलेश गाडवे सज्ज झालेत. ते आता म्हणले वरून आम्ही गटुडं धरणार आहे आणि पाणी त्यांची इच्छा आहे का पाणी विहिरीच्या वर काढायचे त्यांना. आणि पाहू शकता तुम्ही ते डायरेक्ट पोटावर गेलेत आणि मोक्कार चपकलेत ते. त्याला काय अक्कल नाही उडी कशी टाकावा, पण जाऊ दे आता काय टाकली म्हणले आपण काय बोलू शकत नाही. आणि बाकीची सगळे आपले कार्यकर्ते त्यांचा आनंद घेताना पाहू. आणि ते पोटावर एकदम चपकले, त्याचं पोट आता एकदम लाल झाले पाहू शकता तुम्ही. आणि खालून सोन्या गोलप आपल्याला दाखवत आहे की ते पोहण्याचा आनंद घेत आहे. ठीक आहे, चला पाहू आता मी उडी टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता मी कशी उडी टाकतोय. तुम्ही कमेंट करा, सांगा माझी उडी कशी बसली.
पण टाकली आहे, बघू शकता. त्यांचा एक नंबर असा मुचका पडला आहे, बघू शकता. सर एक नंबर असे पर
एक नंबर आहे पोहायला खूप मजा येते आणि वरून उडी टाकायचा आनंद आहे ना सगळ्यात भारी. बाकी काही असू द्या, उडी टाकल्याच्या नंतर माझ्या मनात थोडी भीती होती, पण खाली पाण्यात गेल्याच्या नंतर एक नंबर वाटलं. असं एकदम निसर्गाच्या सानिध्यात विहीर असल्यामुळं एकदम भारी वाटलं आणि पोहायचा आनंद सगळ्यात भारी. अशी विहीर आहे ना स्विमिंग पूलमध्ये गेल्यावर सुद्धा मजा नाही. आपण या ठिकाणी पाहू शकता आपले सोन्या गोलप परत एकदा तिसरी उडी टाकण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आणि पाहू शकता त्यांना एकदम भीती वाटत नाही आणि एकदम खतरनाक मुचका त्यांनी टाकलेला आहे. आणि पाण्यात जायच्या आतच ते वर येतात. एक नंतर आपले सोन्या गोलप तिसरी उडी टाकल्याच्या नंतर परत वर आले, ते म्हणले चौथी उडी पण त्यांना टाकायची आणि पोहण्याचा त्यांना एकदम आनंद घ्यायचा. त्याच्यानंतर ते लगेचच आता उडी टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता चौथी उडी ते टाकतात आणि ते काय घाबरत नाहीये, ते फक्त गटूच्या टाकीतात, येड्यावानी चपकात्यात आणि येतात वर. बारीक लक्ष आहे विहिरीच्या तळाशी कोण जाते, जर एखादं बुडालं तर ते म्हणले आम्ही लगेच वर काढितो, आम्ही त्यासाठी सज्ज आहे. आणि आता कल्पेश आगरे एकदम व्यायाम बियाम जोर बैठका काढून आता उडी टाकायला सज्ज झालेत.
हा साईडला उभा
आणि कल्पेश आगरे यांनी सरळ ठोक टाकलाय. यांना मुचका धरायचा प्लॅन होता पण तो शक्य झाला नाही. तर आपण पाहू शकता आम्ही पोहत होतो त्याच वेळेस अभिषेक मारुती आगरे आणि अजित धनंजय आगरे माझे दोन्ही पण विद्यार्थी आहेत, ते या ठिकाणी पोहण्याचा आनंद घेण्यासाठी उपस्थित झालेले आहेत.
विद्यार्थी
नंतर हे आपले विद्यार्थी अजित आगरे, एकदम लाजाळू स्वभाव असणारे अजित आगरे, आणि दुसऱ्यांना जर काय म्हणायचं असलं तर सगळ्यात खतरनाक, आणि जर पोहायचं म्हणलं तर इरोळाच.
ए, ते बघ ते मागला पण पहिला नाही नाही अमोल ठीक आहे तर येरोळा आमच्या माळवाडी येरोळा
असं आगरे वस्ती हो, पूर्ण आगरे वस्ती हो, नांदूर पठारमधील आगरे वस्ती हो, असा एकही व्यक्तिमत्व नाही का हा अजित आगरे सारखं पोहू शकतो. आपण पाहू शकता ते एकदम लाजाळू स्वभावाचे आहेत.
एक नंबर येरोळा.
आणि तसंच तुम्ही पाहू शकता क्रिकेट क्षेत्रातलं एक नावाजलेलं व्यक्तिमत्व दिनेश गंगाधर आगरे या ठिकाणी हसत हसत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
आणि मुचका किंग आणि मुचका किंग
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे तुम्हाला, माहीत नसेल की दिनेश आगरे एकदम पोहायला असं नावाजलेलं व्यक्तिमत्व आहे. नांदूर पठारमध्ये असं व्यक्तिमत्व नाही आहे. जे मुचका तुम्ही कितीही पाणी खोल असू द्या ते वरून मुचका टाकतात.
असं कोणतंही क्षेत्र नाही की तिथं दिनेश आगरे यांचं नाव नाही.
हा दिनेश आगरे म्हणजे प्रत्येक क्षेत्रात वाखाणलेलं असं व्यक्तिमत्व आहे. आणि ते पहिलं पाण्याचा एक अंदाज घेतात, पाणी किती खोल आहे, त्याच्यानंतर त्यांना मुचका कसा धरायचा हे त्याचा अंदाज घेतात. तुम्ही पाहू शकता ते एक विचार करतात की नक्की उडा गोलब आपण त्यांना पोहायला शिकवत होतो ज्यावेळेस नवीन, त्यावेळेस काय आलं, आम्ही त्यांना ना सगळ्यांनी विहिरीत टाकलं आणि पोहायला शिकवावं म्हणून.
असं जायचं सुटकत नाही हात
आणि ते आजूबाजूला जे त्यांच्या आजूबाजूला आहेत चुलते काकी बिकी त्यांना डायरेक्ट नावाने हाका मारत होते, तुळसाबाई, अंजाबाई आणि <laughs> सुनीताबाई असं मोठमोठ्याने आवाज देत होते. आणि नंतर सगळ्या जे बाकीच्यांनी ज्यांनी त्यांना टाकलं होतं ते त्यांना शिव्या देत होते. <laughs> त्याच्यामुळं हे एकदम असं खास व्यक्तिमत्व आहे जे मी तुम्हाला दाखवत आहे. आणि तुम्ही पाहू शकता तुम्ही पाहू शकता इकडे निलेश गाडवे त्यांचं पोहून झालेलं आहे.
आवडून म्हातारा बघायचं
आणि सोमनाथ आगरे अजून पण विचार करत आहे पोहू की नको पोहू.
ए काय रे दिनेश काय
थोडी विनंती करीत आहे की बाबा तुम्ही पोहलं पाहिजे आणि या ब्लॉगमध्ये त्यांनी भाग घेतला पाहिजे.
चला मी देंगे
दिनेश आगरे म्हणतात पाणी खूप खोल आहे पण काय नाही, ते थोडासा अंदाज घेऊन ते म्हणले मी मुचका टाकील एक. चला पाहूया आता आपण दिनेश आगरे टाकतात की नाही. त्याच्यानंतर आता ओम आगरे पण बाकीच्यांचं सगळ्यांचं पाहून ते म्हणले चला मी पण आता थोडं पोहूनच घेतो. आणि तुम्ही पाहू शकता आता ते कपडे काढीत आहे आणि ते लवकरच उडी टाकणार आहे. आणि ते काय बोलले, आम्ही वरूनच डायरेक्ट
मी टाकणार सर
काय नाही
गठुडं धरणार आहे म्हणले.
मुचका नाही मारणार.
ते बाकीचे कार्यकर्ते त्यांना बोलत होते की तुम्ही मुचका धरा, पण ते काय बोलले, मी गठुडं धरतो, मला जरा गठुडं म्हणजे कसं माझ्या वजनाप्रमाणे दिसतंय, त्याच्यामुळं ते म्हणले गठुडं धरतोय. आणि तुम्ही पाहू शकता आता ते लगेचच गठुडं धरणार आहे. ते एक थोडासा अंदाज घेतात आणि त्यांचा अजून काही फिक्स नाही गठुडं धरायचं का मुचका धरायचं. ते आता थोडं खाली जाऊन अंदाज घेतात की मुचका टाकायचा की गठुडं. पाहूया आता आपण पण पाहूया थोडं त्यांची काय इच्छा आहे, मुचका टाकायचं की गठुडं. ते थोडा अंदाज घेतात जमल का नाही जमल. आणि बाकीचे कार्यकर्ते तुम्ही पाहू शकता त्यांना टाक टाक असं सपोर्ट करतात. आणि त्याच्यानंतर त्यांनी टाकलेला आहे आणि मुचका धरला आहे आणि त्यांचा मुचका एकदम खतरनाक बसलेला आहे. पाणी पूर्ण विहिरीच्या वर उडालेलं आहे. आणि मग बाकीचे पाहून त्यांना पण वाटलं आपण पण मुचका धरायला पाहिजे. आणि दिनेश आगरे पाहू शकता तुम्ही कपडे काढायला लगेच सुरुवात केली. ते म्हणले ओम आगरेचा जर मुचका बसलाय तर माझा बसणारच आहे. त्याच्यामुळे आपण पाहू शकता. आणि त्याच्यानंतर इकडे अजित आगरे हात ठेवून बघतात की आपल्याला पण जमू शकतं की नाही. त्याच्यानंतर कल्पेश आगरे आता सज्ज झाले. सोमनाथ आगरे अजूनही पण अंदाजच घेतात. आणि निलेश आगरेंनी त्यांचं स- ते निलेश गाडूंनी सगळं त्यांचं उरकून आता पॅन्ट बिंट पिळायला घेतली आणि ते कॅमेऱ्याच्या साईडला पाहत नाही जास्त. आणि एकदम असं निसर्गरम्य वातावरण आहे आणि बाजूलाच कल्पेश आगरे यांची मका आणि इकडं सगळं असा बाजूचा एकदम निसर्ग खतरनाक आहे. त्याच्यामुळं दिनेश आगरे तिकडं तयारी करतात आणि म्हणतात उडी टाकायची. पाहूया आता कोण मुचका टाकतंय.
चार कडी खाली बर का.
आणि या ठिकाणी आम्ही सर्व येत सर्वजण आपण तुम्ही बघितलं होतं, मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की आम्ही सगळे मटण बनवायला गेलो होतो. आणि त्याच्यानंतर आम्ही सगळे मटण खाऊन सगळे गडी असं कसं गरम झालेत आणि त्याच्यानंतर म्हणले चला आपण थोडा आता गार व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही एक कल्पेश आगरेच्या त्यांच्या विहिरीत आलो आणि म्हणलं चला थोडं आता आपण कसं मटण खाऊन गरम झालोय म्हणलं थोडं पाण्यात जाऊन गार व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही या ठिकाणी सगळेजण आलो. आणि विहीर पण अशी एक निसर्गाच्या सानिध्यात आहे आणि सर्वजण म्हणले चला आता आपण पोहायला पाहिजे. त्याच्यामुळे इथं जे सी बी आणि ट्रॅक्टर संघटनेचे अध्यक्ष आहेत ते इथं नांदूर पठारमध्ये, आणि ते अजून पण अंदाजच घेतात का बाबा आपल्याला विहिरीत उडी टाकायला जमल की नाही. आणि त्यानंतर कल्पेश आगरे त्यांना एक थोडं प्रोत्साहन देतात की तुम्ही उडी टाका म्हणून. आणि पाहूया आता सगळ्यात पहिली उडी कोण टाकते. या ठिकाणी दिनेश आगरे तर म्हणतात मीच टाकणार आहे, पण कल्पेश आगरे म्हणतोय कल्पेश आगरे म्हणतोय मी पहिली टाकणार आहे, पण ओम आगरे मध्येच म्हणले का नाही पहिली मीच टाकतो म्हणून.
सकाळ टाक ना पहिली उडी.
बघूया आता आपण ओम आगरे कशी उडी टाकीतात. मगाशी तर त्यांनी मुचका एकदम जबरदस्त टाकला होता, आता पाहूया कसा एकदम खतरनाक त्यांचा मुचका म्हणजे विहिरीच्या वर पाणी येते आणि एका त्यांनी टाकलेला आहे मुचका, हे एकदम खतरनाक क्लास त्यांचा मुचका बसलेला आहे आणि पाणी तुम्ही पाहू शकता कसं उडले. त्याच्यानंतर सोन्या गोलप सोन्या गोलप सज्ज झालेले आहेत. सोन्या गोलप पाहूया आता आपण कशी उडी टाकतात आणि त्यांची पण उडी क्लास बसलेली. त्याच्यानंतर आता कल्पेश आगरे कल्पेश आगरे म्हणतात दिनेश आगरे, दिनेश आगरे आपण पाहू शकता, दिनेश आगरे एकदम सज्ज झालेले आणि ते बोलले आता मीच उडी टाकणार आहे आणि मुचका टाकणार आहे. पाहूया आता दिनेश आगरे कसे मुचका टाकीतात. दिनेश आगरे या ठिकाणी सज्ज झालेले आहेत आणि पाहूया आपण आता. आणि त्यांनी आज योगाला टाक म्हणतात आणि मीच उडी टाकणार आहे आणि ते एक देवाचं नाव घेऊन आता पाहूया आपण मुचका टाकणार आहे ते. आणि ते थोडं कसं त्यांचा मुचका एकदम मुचका ना मुचका म्हणायच्या ना त्यांनी फोकस टाकून बसलेत. पाहूया आता दिनेश आगरे यांची बारी आहे आणि त्यांना साथ देताना निलेश गाडवे एकदम अशी जोरात शिट्टी वाजवत आहे. आणि त्याच्यानंतर आता दिनेश आगरे यांनी उगाच चांगल्या फाकून काहीतरी उगा आपले वेडभद्र टाकले, पण जाऊ दे आता काय आपण काय बोलू शकत नाही जास्त. आणि दिनेश आगरे बुडालेले आहेत, ते काय आता वर येत नाही, गेले ते. आणि त्याच्यानंतर ओम आगरे, ओम आगरे यांनी टाकलेला आहे. आणि कल्पेश आगरे एक रशीचा अचूक अंदाज घेत वर आता आलेले आहे. आता पाहूया ते थोडा मुचका टाकणार आहे आणि कल्पेश आगरे पाहूया आता एक थोडा मुचका टाकणार आहे. ते म्हणतात मुचका टाक, एक नंबर मुचका टाकी द्यात. मुचका मास्टर आहेत, थोड्या वेळापूर्वी त्यांनी सांगितलं होतं मुचका टाकणार आहे, पण त्यांनी फोकस टाकून बसले. आणि आता बघूया काय करतात आत्ता. बाकी मात्र त्यांनी एकदम मुचका मस्त टाकलेला आहे. आणि आपण पाहू शकता पाणी डायरेक्ट पूर्ण एरीच्या वर आलेलं आहे. आणि अजित आगरे इकडं अभिषेक आगरे आणि आयुष आगरे यांची तोंड वली झालेली आहेत. आणि ते पाहतात, अजून सुद्धा विचार करतात की आपण एरीत जायला पाहिजे की नाही, कारण आता वातावरण तुम्ही पाहू शकता, वातावरण एकदम असं ढगाळ वातावरण आहे आणि बाजूचा निसर्ग. आणि थोडा आता पाऊस दहा पंधरा मिनिटापूर्वी उघडलाय, नाही तर पाऊस येतो होता पहिला, पण आता पाऊस उघडलेला आहे. आणि या ठिकाणी निलेश गाडवे यांना ॲपलचा आयफोन कोणी घेतलाय काय माहीत नाही. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता पाणी एकदम चार कडी खाली आहे, तरी पाणी एकदम पाण्याच्या खालचा जो पाईप आहे आपण विहिरीत पाणी येण्यासाठी लावलेला आहे तो आपल्याला स्पष्ट दिसत आहे. आता माझ्या कॅमेऱ्याच्या याने जेवढं शक्य आहे तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि पाहू शकता पाणी एकदम स्वच्छ आहे. आता आमचं पोहून झालेलं आहे आणि आत्ता सगळे आम्ही जाणार आहेत घरी. आणि तुम्ही पाहू शकता निसर्ग कसा एकदम असा सुंदर झालेला आहे आणि पाऊस आता पूर्णपणे उघडलेला आहे आणि वारा आणि गवगवीत वारा या ठिकाणी झाडं हलतात आणि एकदम असं निसर्गरम्य ठिकाण आहे. आणि या ठिकाणी पोहण्याचा आनंद एक वेगळाच आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्ही पण असं एक ट्राय करू शकता की अशा एका निसर्गरम्य ठिकाणात तुम्हाला पोहायला किती आनंद वाटतोय. आणि अक्षरशः आम्ही आत्ता आता आम्ही या ठिकाणी आमचं पोहून झालेलं आहे आणि आत्ता आम्ही घरी चाललो आहे. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. आणि असं तुम्ही एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी जर पोहायला गेलात तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि आमच्या व्हिडिओला पुन्हा एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आणि बेल आयकॉन वाजवायला विसरांनो. तुम्हाला असं नवनवीन जर एखादा विषय वाटलं की असा तुम्हाला व्लॉग आमचा पाहायचा आहे तर तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करू शकता. आणि आत्ता आमचे जे सगळे मित्रपरिवार आहेत तर असं एक नवनवीन गावठी खेळ आम्ही तुम्हाला आमच्या व्हिडिओमार्फत दाखवायचा प्रयत्न करू. तुम्हाला जर अजून काही नवीन पाहायची इच्छा असेल तर आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला जर अजून काही इच्छा असेल, एखादा पदार्थ म्हणा किंवा खेळाविषयी माहिती किंवा एखादा गावठी खेळ कसा खेळला जातो, त्याच्यात काय आनंद मिळतो, तर तुम्ही याच्याविषयी आम्हाला नक्की कमेंट करा आणि आम्हाला जास्तीत जास्त सपोर्ट करा. धन्यवाद.